पोपट उड, कावळा उड, चिमणी उड, घर उड. ए येड्या भोकाचा, कधी घर उडते का? उडा सांगायला लागलोस, घर कधी घर उडते का? येड्या भोकाचा. काय
चुकून निघाला र.
शब्द ऐकायचा, पुन्हा बोलायचा.
चुकून निघाला र.
डोक्यात राहते जा की बटली, डोक्यात राहते जा की, माझ्याकडे डोक्यात राहतंय. चिमणी उडलं तर चांगलंच आणि घर कधी उडतंय?
चुकून निघाला, पाया पडू का?
मी काय देव नाही पडू, माझा पडू नको, देवाचा पडू जाऊ. मी काय देव आहे का? देवाचा पाया पडते राहशील तर वाद देईल तुला. देवाचा पाया पडलंस तर तुला देव आशीर्वाद तरी देईल. चला रे, आईस्क्रीम वाला आलं. तुझ्याकडे पैसे आहे का?
नाही.
तुझ्याकडे आहे का?
नाही.
माझ्याकडे पण नाही. आपण खात होतो की तिन्ही. माझ्याकडे तिघाकडे पण पैसे नाही. काय आईस्क्रीम कसं खायचं?
म्हातारं झोपला असल, चला आपण पैसे काढू.
चला आता चोरी करू. बाबा चोरी, चोरी, बाबा चोरी करायला लय मोठा पाप आहे. कधी पण कष्टाचं खावं. खाली कोणी बघत आहे, वरून देव बघतोय. कधी चोरी करायचं नाही, एक कान फोडी दे. मागून खायचं पण चोरी करायचं नाही. आपण बाळ खा, पण मोठं झालं ती सवय लागेल की. आपण मोठे झालं, चोरी केलं, आपण पोलीस ठाण्यात टाकेल की. आपल्याला सर, आपल्याला सर, आपल्याला सर शाळेत आपल्याला असं चोरी करायचं सांगत नाही, दुसरं सांगत.
बर बाबा, मला घरी काम आहे, मी जाते.
मला शाळा शिकायची पण चोरी करायचं नाही. चांगल्या गोष्टी शिकायच्या पण वाईट गोष्टी शिकायचं नाही. चला आता अभ्यास करू. हॅलो मित्रांनो, मी आहे पहिलीला. माझं नाव आर्यन चव्हाण. तर मला अभ्यास करायचे, तर बाय. व्हिडिओला लाईक करा बरं काय. Share, bye bye, share, bye.